MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, या व्हिडिओचं थंबनेल बघून कदाचित महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होऊ शकतो की आमच्या साहेबांना तुम्ही राजा असा एकेरी उल्लेख का केलेला आहे? खरं तर हा राजा माणूसच आहे, मोठ्या मनाचा राजा आहे, आभाळा एवढं ज्याचं मन आहे, ज्याची दूरदृष्टी सुद्धा अत्यंत वाखाणण्याजोगी आहे, दिलदार मनाचा राजा माणूस असं वर्णन ज्यांचं केलं जातं ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारा प्रत्येक जण त्यांना मनातून राजाच मानतो. त्यामुळे मनामध्ये अजिबात शंका येऊ देऊ नका की MAHA PRAPANCHतर्फे राजसाहेब ठाकरे यांचा एकेरी उल्लेख केला गेला आहे. खरं तर हे थंबनेल बनवण्यामागे एक विचार आहे, तो म्हणजे mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अमेय खोपकर यांनी राजसाहेब ठाकरे यांचे विचार मुंबईकरांना कळावेत, शिवाय आजच्या परिस्थितीचं मुंबईकरांना अवलोकन व्हावं यासाठी अवधूत गुप्ते यांच्या आवाजामध्ये एक सुंदर असं गाणं रेकॉर्ड केलं होतं, आपल्या राजाला साथ द्या. ते गाणं तुफान गाजलं. प्रत्येक महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकाने ते गाणं घराघरामध्ये पोहोचवलं. मित्रांनो, गाणं सुद्धा अतिशय सुंदर. त्या गाण्यामध्ये तर आपल्या राजाला साथ द्या याचा अर्थ असा आहे की आभाळा एवढं मन असलेल्या आणि दूरदृष्टी असलेल्या या दिलदार राजाला साथ द्यायलाच हवी. मात्र दुर्दैवाने mumbai महानगरपालिकेच्या त्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला केवळ 7च नगरसेवक निवडून आणता आले आणि यावरून पेंग्विन सेनेने मनसेची खिल्ली उडवायला सुरुवात केली. काय तर म्हणे यांनी निवडणूक प्रचारामध्ये राजाला साथ द्या, राजाला साथ द्या अशी गाणी वाजवली, बघा लोकांनी यांना साथ दिले. मित्रांनो, ते 7 निवडून आणणं सुद्धा किती कठीण असतं आणि ते 7 जण सुद्धा किती महत्वाचे असतात हे पुढे पेंग्विन सेनेनेच सिद्ध केलं ना. मनसेचे 6 नगरसेवक यांनीच चोरून पळवून नेले ना, आणि हे इतरांवर आरोप करतात की आमचा बाप चोरला म्हणून. अहो, फोडाफोडी तर तुम्हीच केलेली आहे आधीच. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. तुम्ही इतरांसोबत जे केलं, तुम्ही जे मनसेसोबत केलं तेच तुमच्यासोबत घडलं आणि तेही तुमच्या पिताश्रींच्या नाकर्तेपणामुळे. मित्रांनो, कधी कधी प्रश्न पडतो की कोमटरावांनी आपल्या मुलांवर संस्कार केलेले आहेत की नाही, कारण यांची दोन्ही मुले ही नाईट लाईफ प्रेमी आहेत. आदित्य ठाकरे तर त्यांचं नाईट लाईफचं प्रेम हे उघड उघड बोलूनही दाखवतात आणि त्यांचा भाऊ तेजस ठाकरे बारमध्ये पबमध्ये दिसतो, 2-3 तासांच्या मौज मजेसाठी लाखो रुपयांचं बिल करतो. अर्थात हे बिल तेजस ठाकरे स्वतः भरत नसणारच, एखादा बिल्डर किंवा एखादा कॉन्ट्रॅक्टर याला फोन जात असेल यांच्या मदरशामधून आणि मग तो बिल्डर किंवा कॉन्ट्रॅक्टर त्या बार पबमध्ये जाऊन तेजस ठाकरे यांचं बिल भरत असेल. हे अगदी साधं सोपं सरळ स्पष्ट गणित आहे. तेव्हा दुसऱ्याच्या जीवावर फुकट खाणाऱ्यांनी स्वाभिमानाने आपला पक्ष निर्माण करणाऱ्या राजसाहेबांवर तर टीका अजिबातच करू नये. मित्रांनो, विचार पटत असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. प्रश्न संस्कारांचा आहे, प्रश्न नीतीचा आहे, प्रश्न शास्त्राचा आहे, धर्माचा आहे. तेव्हा एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, सर्व मनसैनिकांना आवाहन आहे, राजसाहेबांनी हिंदुत्वाचा जो विचार आता पुढे नेण्याचा चंग बांधलेला आहे त्यामध्ये तसूभर सुद्धा कमी पडू नका. आमच्यासारखे हिंदुत्ववादी विचारांचे अनेक जण तुमच्या पाठीशी आहेत, तुमच्या सोबत आहेत. तेव्हा हिंदूंची एकजूट अजून वाढवण्यासाठी जोमाने प्रयत्न करा. हिंदू धर्म, हिंदू शास्त्र, संस्कृती, नीती, संस्कार आपण जपले पाहिजेत, आपल्या पुढच्या पिढीला दिले पाहिजेत. ही काळाची गरज झालेली आहे. तरच आपल्या धर्मावर, शास्त्रावर, संस्कृती आणि संस्कारांवर घाणेरडी टिंगल टवाळी करणाऱ्यांना आपण चोख उत्तर देऊ शकतो. म्हणूनच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून धर्म आणि शास्त्र, नीती, संस्कार, संस्कृती यांवरचे सुंदर असे व्हिडिओज सादर करण्यात येत आहेत. आपल्या सगळ्यात मोठ्या सणांपैकी एक सण दसरा जवळ आलेला आहे मित्रांनो. त्या दिवशी आपण आपट्याची पानं प्रेमाचं प्रतीक म्हणून, स्नेहभावाचं प्रतीक म्हणून आपल्या परिजनांना देत असतो. मात्र याची सुद्धा काही जण टिंगलटवाळी करतात. त्यांना चोख उत्तर देण्यासाठी आपट्याच्या पानांची सोनेरी कथा हा शास्त्र, नीती, वैज्ञानिक दृष्टिकोनावर आधारित एक सुंदर असा व्हिडिओ हिंदू प्रपंचच्या चॅनलवरून प्रसारित करण्यात आलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, एकदा अवश्य बघा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये सुद्धा भरपूर शेअर करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वळूया पुन्हा आपल्या मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे. मित्रांनो, आज उद्धव ठाकरे आणि त्यांचा पोरगा म्हणजेच कोमटराव आणि पेंग्विन दोघेही छाती बडवत बडवत बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं अशी बोंब मारत आहेत. गेल्या 2.5-3 वर्षांपासून यांचं हेच रडगाणं सुरू आहे. यांना असं वाटतं की हे रडगाणं आपण सतत गात बसलो तर आपली सहानुभूती आणखी वाढेल. मात्र यांच्या पाठीशी किंवा यांच्या सोबत मराठी मतदारांची किंवा हिंदू मतदारांची सहानुभूती घंटा अजिबातच नाहीये. मराठी माणसाच्या मनामध्ये आजही राजसाहेब ठाकरे यांचं एक वेगळं स्थान आहे आणि हे नाकारता येत नाही. महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांचा प्रश्न असो, पोलिसांचा प्रश्न असो, सगळेजण कृष्णकुंजवर जातात. मातोश्री 2 नावाच्या मदरशावर कोणीच जात नाही, कारण सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की मातोश्री 2 नावाचा मदरसा आता लवकरच अम्मीजान असा होणार आहे. mumbai मध्ये आझाद मैदानावर काही धर्मांध मुस्लिमांनी जी तोडफोड केली, जो हैदोस घातलेला होता, ज्यामध्ये आपल्या पोलीस भगिनींना देखील सोडलं नाही, त्यांना सुद्धा मारलं, या विरोधामध्ये हे कोमटराव कोमट पाणी पीत त्यांच्या मदरशामध्ये बसलेले होते. तेव्हा राजसाहेब ठाकरे रस्त्यावर उतरलेले होते. मित्रांनो, लक्षात ठेवा, महाराष्ट्रातला हा एकमेव नेता आहे ज्याने रान उठवलं होतं त्या प्रश्नावरून आणि तेव्हा सरकारला नाक मुठीत धरून कारवाईचा बडगा उगारावा लागलेला होता. भूतकाळात फार लांब कशाला जायचं, अहो आत्ता आत्ताचीच गोष्ट आहे ना.
राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या भाषणाच्या दरम्यान माहीमच्या दर्ग्याचं जे वर्णन केलेलं होतं किंवा उल्लेख केलेला होता, 48 तासांच्या आतमध्ये तो दर्गा उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. ही असते ताकद हिंदुत्वाची. मात्र तरीही आपल्याकडचे काही झोपलेले हिंदू या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आहेत आणि नको त्या लोकांना मतदान करत आहेत. मित्रांनो, हे खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आणि राजसाहेबांचं दुर्दैव म्हणावं लागेल. राजसाहेब ठाकरे यांना जर वाटलं असतं तर जेव्हा त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष निर्माण केला तेव्हाच ते शिवसेनेतले असंख्य कार्यकर्ते आणि आमदार खासदार फोडून आपल्यासोबत घेऊन गेले असते. मात्र राजसाहेबांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना शब्द दिलेला होता की मी असं काहीही करणार नाही, मी माझी स्वतंत्र चूल मांडेल आणि मी माझा आचारी स्वतंत्र नेमेल. आणि त्याचप्रमाणे राजसाहेब ठाकरे वागत आलेले आहेत. कोमटरावांसारखी लाचारी आणि त्यांच्या पेंग्विनसारखी भामटेगिरी राजसाहेब ठाकरे किंवा अमित ठाकरे यांनी आजपर्यंत कधीही केलेली नाहीये. अनेक जणांचा हा आरोप आहे की राजसाहेब ठाकरे हे भूमिका बदलतात. अहो, ठाम भूमिकेवर कोण राहतं ते तरी सांगा ना. 2019च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षासोबत युती करून मतं मिळवून कोमटराव काकांच्या मांडीवर जाऊन बसलेच ना, ते तरी कुठे त्यांच्या भूमिकेवर ठाम होते. नंतर त्यांनी बोंब मारायला सुरुवात केली की अमित शहांनी शब्द दिला. हे सगळं झूट आहे हो, हे सगळं थोतांड आहे. कारण ह्या माणसाने स्वतःलाच उघडं नागडं करून टाकलं. आत्ताच परवाच्या भाषणामध्ये हाच माणूस स्वतः बोंबलत होता की ज्याचे जास्त आमदार असतील, ज्याची संख्या जास्त, त्याला मुख्यमंत्री करा. म्हणजे 2019ला सुद्धा हेच ठरलेलं होतं ना, जे तुम्ही आज बोलत आहात. म्हणजे हे स्वतःच स्वतःच्या ढुंगणावरचे कापड काढून लोकांना, जगाला तमाशा दाखवत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महाराष्ट्रामध्ये टोलचा जो मुद्दा उचललेला होता मित्रांनो, त्याचा परिणाम असा झालेला आहे की महाराष्ट्रामध्ये फोर व्हीलरला कुठेही टोल लागत नाहीये. जर ती घरगुती फोर व्हीलर असेल तर कमर्शियल व्हेकल्सला टोल लागतोय. हे राजसाहेबांचं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं यश नाहीये का? आणि हे कोणासाठी करण्यात आलेलं आहे? सर्वसामान्य माणसांसाठीच करण्यात आलं ना, सर्वसामान्य जनतेसाठीच करण्यात आलेलं आहे ना. अरे तुम्हाला मतदान नाही करायचं मनसेला, नका करू, पण किमान श्रेय तरी द्या ना त्यांना त्यांनी केलेल्या कामाचं. लक्षात ठेवा मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांनी जी हिंदुत्वाची भूमिका घेतलेली आहे ती आजची नाहीये. राजसाहेब ठाकरे जेव्हा शिवसेनेमध्ये होते तर लक्षात घ्या, ते बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेले नेतृत्व, तेव्हापासूनच ते हिंदुत्वाच्या विचारावर ठाम आहेत. कोमटरावांसारखे मुस्लिम मतं मिळवण्यासाठी वक्फ बोर्डाची पाठराखण राजसाहेब करत नाहीत. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला, ज्यावरून कोमटराव म्हणजेच उस्मान मियांनी त्याची टर उडवली, खिल्ली उडवली काय तर म्हणे बिन शर्ट पाठिंबा, शर्ट काढून पाठिंबा दिला. अहो, राजसाहेबांनी शर्ट काढला की नाही ते जनता ठरवेल. तुम्ही हे भोंगळ्यासारखे निर्वस्त्र फिरत आहात. माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला करत मला मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा, घोषित करा, हा जो घोषा तुम्ही लावलेला आहे आणि स्वतःचा प्रचंड कचरा करून घेतलेला आहे त्यावर बोला ना. राजसाहेब ठाकरे यांनी महायुतीला लोकसभेमध्ये जो बिनशर्त पाठिंबा दिलेला होता ती त्यांची एक राजकीय स्ट्रॅटेजी होती. त्यांना त्यांची शक्तिस्थानं आणि त्यांची कमकुवत स्थानं माहिती आहेत. उस्मान मियाला त्याचे शक्तिस्थानही माहीत नाही, त्याची कमकुवत स्थानही माहीत नाही. उद्धव ठाकरेला स्वतःचं स्थानही नाही आणि स्वतःचं भानही नाही. मूर्खासारखी सांगलीची जागा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतःकडे ओढवून घेतली आणि स्वतःच स्वतःच्या पायावर मोठा धोंडा पाडून घेतला. त्याच्यानंतर नाक रगडत दिल्लीला जाऊन सोनिया गांधींकडे माफी मागावी लागलेली आहे. अहो, 3 दिवसाच्या सहकुटुंब दिल्ली दौऱ्यावर हे गेलेले असताना उस्मान मियांना सोनिया गांधींनी 2 दिवस तर भेट सुद्धा दिलेली नव्हती, गेटच्या बाहेर उभं केलेलं होतं. तिसऱ्या दिवशी 5 मिनिटांसाठी फक्त त्यांना भेट दिली. या 5 मिनिटांमध्ये कोमटराव त्यांच्याकडे विनवणी करू लागले, मला मुख्यमंत्रीचा चेहरा म्हणून घोषित करा ना मॅडम प्लीज. बघा किती लाचारी आहे, बघा किती लाचारी आहे ही. किमान राजसाहेब ठाकरे यांनी असा स्वाभिमान तरी गहाण टाकलेला नाहीये ना. आमचं तमाम महाराष्ट्र सैनिकांना एक आवाहन आहे मित्रांनो, प्रत्येक महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकाने हा व्हिडिओ आपल्या परिचयातील किमान 100 व्यक्तींना पाठवा. त्यांना विनंती करा, तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मतदान नाही करायचं ना, नका करू, एकदा हा व्हिडिओ बघून घ्या म्हणावं. हा कोमटराव आणि त्याचा पेंग्विन इतके बावळट, भ्रष्ट आणि मूर्ख आहेत जे बदलापूर घटनेवर अदवा तदवा काहीही बरळत आहेत, पण यांच्या हे लक्षात येत नाहीये कोणाच्याही की हे प्रकरण उघडकीस कोणी आणलं, तर हे प्रकरण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं उघडकीस आणलेलं आहे. हे श्रेय द्यायलाच पाहिजे. तुमच्या लेकी बाळींची सुरक्षितता जर तुम्हाला उद्या हवी असेल तर तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला साथ द्यावीच लागेल मित्रांनो. आभाळा एवढं मोठं मन असलेल्या या राजाला साथ द्यावीच लागेल. त्या 2 चिमुरड्या मुलींनी जेव्हा आपल्या पालकांना आपल्यासोबत घडलेली घटना सांगितली आणि ते पालक जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेले तेव्हा त्यांची FIR नोंदवून घेण्यात येत नव्हती. तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं दबाव आणून पोलिसांना यावर कार्यवाही करायला लावली. जर हा दबाव महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने निर्माण केला नसता तर आज विचार करा, अक्षय शिंदे आजही बाहेर फिरत असता आणि बोलवत नाही, पण बोलल्याशिवाय गत्यंतर सुद्धा नाहीये मित्रांनो. विचार करा, त्या अक्षय शिंदेनं अजून किती मुलींना मॉलेस्ट केलं असतं. असे अनेक अक्षय शिंदे अजूनही बाहेर हिंडतायत. त्यांचा बंदोबस्त जर करायचा असेल ना तुम्हाला, तर तुम्हाला राजसाहेब ठाकरेंसारखं कणखर नेतृत्व स्वीकारावंच लागेल. राजसाहेब ठाकरे यांनी नुकतंच वरळी येथे जाऊन वरळीकरांना मार्गदर्शन केलं, त्यांचे प्रश्न समजवून घेतले, त्यांना 4 गोष्टी सांगितल्या. त्यांना सांगितलं, संदीप देशपांडे यांनी व्हिजन वरळी जे प्रोजेक्ट तयार केलेला आहे ते एकदा अवश्य बघा. आमचं वरळीकरांना कळकळीचं आवाहन आहे की कृपा करून ते एकदा बघा तर किमान. अहो, तुमच्या त्या नाईट लाईफवाल्या पेंग्विनने गेल्या 5 वर्षामध्ये काय दिवे लावले तुमच्या वरळीमध्ये ते तर एकदा बघा ना, तुमच्या वरळीमध्ये रस्त्यांवरचे दिवे तरी व्यवस्थित चालू आहेत का? वरळीमधून संदीप देशपांडे यांचं लढणं जवळपास निश्चित झालेलं आहे. मनसेतर्फे वरळीमधून यंदा पेंग्विनच्या विरोधामध्ये संदीप देशपांडे उभे राहणार. आमचं तर आग्रही म्हणणं आहे की संदीप देशपांडे यांनाच द्या तिकीट. मनसेतर्फे तो लायक उमेदवार आहे जो वरळीकरांचं पुढचं 5 वर्षाचं भविष्य सुकर करू शकतो. सोबतच महायुतीला सुद्धा आमची एक छोटीशी विनंती आहे, जर संदीप देशपांडे पेंग्विनच्या विरोधामध्ये उभा राहिला तर महायुतीने तिथे उमेदवार देऊच नये. ज्याप्रमाणे गेल्या वेळेस मोठं मन करत राजसाहेबांनी पेंग्विन निवडून यावा यासाठी उमेदवार दिला नव्हता ना, त्याचप्रमाणे आता महायुतीनं थोडंसं मन मोठं करावं आणि केवळ तेवढा एक मतदारसंघ सोडा ना यार तुम्ही वरळीचा, नका देऊ तिथे उमेदवार. शिंदेंनी पण देऊ नये, भाजपनं पण देऊ नये आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं पण देऊ नये. थेट लढत होऊन जाऊ द्या पेंग्विन विरुद्ध संदीप देशपांडे आणि मग बघा काय मजा येते ते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, संदीप देशपांडे यावेळेस पेंग्विनला पाणी पाजेल का? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. सोबतच यंदा आभाळा एवढं मोठं मन असलेल्या आणि दूरदृष्टी असलेल्या या राजाला जनता साथ देईल का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. खरं तर साथ द्यायलाच हवी. काळ दारापाशी येऊन ठेपलेला आहे. गाफील राहू नका हिंदूंनो, झोपून राहू नका, झोपेतून खडबडून जागे व्हा. रेल्वे ट्रॅक्सवर दगड सिलेंडर टाकण्यात येत आहेत. रस्त्या रस्त्यावर ढुंगणवर करून दिवसातून 5 वेळा वाहतुकीची कोंडी करण्यात येत आहे. हे प्रकार आणखी वाढत जातील, तेव्हा वेळीच सुधरा, नाहीतर सुधरा असं म्हणायला सुद्धा कोणी नंतर उरणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकांना सुद्धा कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो, हीच ती वेळ, हाच तो क्षण, पेटून उठा, रान पेटवा, आक्रमक व्हा. यंदा राजाला साथ मिळालीच पाहिजे या उद्देशानं पेटून उठा आणि कामाला लागा. मित्रांनो, गुलाल तुमचाच आहे, वरळीकरांनो गुलाल तुमचाच आहे, फक्त यंदा राजाला मनापासून साथ द्या. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. हिंदूंची एकजूट आणखी वाढवा, त्यासाठीच हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर धर्मशास्त्र, संस्कृती, नीती आणि संस्कार यांचे सुंदर व्हिडिओ सादर करण्यात आलेले आहेत. त्यापैकीच आपट्याच्या पानांची सोनेरी कथा हा सुंदर असा व्हिडिओ नुकताच प्रदर्शित करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, व्हिडिओ नक्की बघा, आपल्या मित्रपरिचितांना सुद्धा पाठवा आणि हिंदू प्रपंचच्या हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार या मोहिमेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर सहभागी व्हा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला पटापट कमेंट करायला सुरुवात करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुर झालेला आहे, आसुसलेला आहे. या व्हिडिओमधले आमचे थोडे विचार जरी तुम्हाला पटलेले असतील तर कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. मित्रांनो, राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.